तर पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे, तरी पण इकडं तिकडं थोडासा पसारा, बॉटली, इस्त्री हे सगळं ठेवलेलं होतं, ते पण मी आतमध्ये ठेवत आहे, म्हणजे जागेवर नेऊन ठेवलेलं आहे. हे अधूनमधून छोटी छोटी कामं आपली होतच असतात, त्यामुळेच आपलं घर स्वच्छ असतं.
हॅलो नमस्कार, सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 7 वाजलेले आहेत. आजचा वार शनिवार आहे, तारीख आहे 17 मे. सगळी पारशी कामं आवरलेली आहेत, आंघोळ पण झालेली आहे आणि आज मी रेड साडी घालून रेड रेड झालेली आहे. त्यांच्यासाठी चहा पाणी बनलं, हे गॅरेजला गेलेले आहे, जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे तो पण गेलेला आहे. त्या दोघांचं आवरून दिलं. बाबांचं आणखीन थोडंसं लेट चालतं, म्हणजे इतक्या लवकर ते आंघोळ करणार नाहीत. माझी कामं आवरलीत, आता सुरुवात करूया स्वयंपाकाला. तर आज स्वयंपाकामध्ये म्हणजे ब्रेकफास्टमध्ये मी बनवणार आहे pasta. तर पास्त्याची तयारी करू, परत मग जे रोजचा स्वयंपाक आहे तेही बनणार आहे. उत्तर पूजा आहे, काल शुक्रवारचं वैभवलक्ष्मीचं व्रत होतं माझं, तर पूजन वगैरे झाले, तर उत्तर पूजा आहे, परत आपली <laughs> रोजची म्हणजे देवपूजा आहे. तर चला पटकन सुरुवात करूया. तर चला आता किचनमध्ये.
तर फायनली मी किचनमध्ये आलेले आहे आणि बघू शकता थोडासा पसारा झालेला आहे, म्हणजे चहा वगैरे बनलेला आहे जास्त, आणखीन स्वयंपाक इथे झालेला नाही म्हणून जास्त भांडे नाही आहेत, थोडंफार झालेले चहाचं वगैरे सगळं उचलून मी टोपल्यामध्ये भरून ठेवलेले, कारण एक एक भांडी क्लीन करतो ना आपण भरपूर वेळ जातो त्यामध्ये. तर मी काय करते, पूर्ण स्वयंपाक वगैरे झाला आणि जितके भांडे व्हायचे होते सगळेच भांडे पडतात क्लीन करायला एकत्र, म्हणजे एक मोठं टोपलं भरतं तितके होतात, कारण आता स्वयंपाक चहापासनं ते भांडे पडलेले असतात. मी एक एक क्लीन करत नाही कारण यामध्ये जास्त वेळ जातो, म्हणून मी सगळे जमा करते एका टोपल्यामध्ये, कारण आता किचन काउंटरवर ठेवेन तर खूप पसारा पसारा ती खरकटी भांडे होतात आणि ते बघूनच आपला मूड ऑफ होतो, म्हणून मी एक टोपलं केलं आहे त्यामध्ये सगळी भांडे खरकटी मी जेही जमा होतात ते भरून ठेवत असते. तर इकडं फ्रीजमध्ये मी बाटल्या भरून ठेवलेल्या आहेत, म्हणजे आता गरमी खूप आहे ना, पाऊस पण येते, म्हणजे एक वेगळंच वातावरण झालेलं आहे, यामध्ये गरमीही आहे, थंड वातावरणही होतं, विजा चमकणं, गर्जणं, पाऊस येणं, सगळीकडे पाणीच पाणी होतं इव्हनिंगपर्यंत. म्हणजे आता वातावरण ठीक आहे आणि दुपारी जसं इव्हनिंगची वेळ व्हायला लागली, जसं 4-5 वाजले की वातावरण चेंज होतं, एकदमच आभाळ येतं आणि पाऊस यायला सुरुवात होते. पण पाऊस आलं काही हरकत नाही, त्यामध्ये इतकी भयानक हवा आणि ते विजा चमकणं गर्जणं खूप भीती वाटते. असं वाटतं की घरामध्येच ते कुठेतरी आग लागलेली आहे, तर तितका मोठा उजेड पडतो आणि खूप भीती वाटायला लागली आणि त्याचा आवाज पण इतका भयानक येत आहे, तसं वातावरण झालेलं आहे. तर असं आता पटकन मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. अगोदर तर मी आज ब्रेकफास्टमध्ये pasta पण बनवणार आहे आणि उसळ पण बनवणार आहे. त्यासाठी मी इकडे हरभरे आणि वाटाणे कालच <laughs> भिजत घातलेले आहेत आणि रात्रभरात हे व्यवस्थित फुललेले पण आहेत. तर आता एक वेळा मी धुवून घेते हे आणि हरभरे आणि वाटाणे मी अगोदर शिजत ठेवते उसळ बनवण्यासाठी आणि थोडेफार वाटाणे मी पास्त्यामध्ये टाकण्यासाठी ठेवणार आहे. तर अगोदर मी धुवून घेतलेला आहे. परत इकडे बाकीची तयारी करून घेऊया, जसं कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, शिमला मिरची हे सगळं आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. पण यामधल्या काही भाज्या माझ्याकडे आहेत, काही नाही आहेत, म्हणजे शिमला मिरची, गाजर हे नाही आहेत. फक्त मी आता टमॅटो, हिरवी मिरची, कांदा हे सगळं मी चिरून घेणार आहे. अद्रक लसणाची पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडीफार तयारी आहे, तर तयारी अगोदर झाली ना मग pasta असो किंवा काही भाजी असो बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तिकडे हरभरे मी धुवून घेतलेले आहेत, कुकरमध्ये हरभरे घेतले आणि थोडंसं पाणी आणि चवीपुरतं मीठ टाकून मी शिजत ठेवलेले आहे. यामध्ये वाटाणा पण टाकायचा होता पण अगोदर तर लक्षात राहिलंच नाही, नंतर मी <laughs> टाकलेले होते. तिकडे ठेवलेलं आहे, कुकरला लावलेलं आहे. म्हणजे 2 शिट्या झाल्या की परफेक्ट हरभरे शिजले जातात. म्हणजे रात्रभर छान फुललेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. आणि तिकडं कुकरला मी डाळ लावलेली आहे, म्हणजे काही बनवा <laughs> वरण हे लागतंच लागतं, कारण बाबांना ना जसं आपण सुकी भाजी बनवतो किंवा अशा कुठल्याही भाजी बनवतो तर त्यांना व्यवस्थित जेवण करता येत नाही, त्यासाठी त्यांना पातळ वरण लागतं, म्हणजे जसं सपक वरण आहे, तिखट वरण आहे, त्यामुळे मी डाळ लावलेली आहे इकडं कुकरला. आणि इकडे घेतलेले आहेत 2 मोठ्या आकाराचे कांदे, म्हणजे pasta आणि उसळी दोन्ही बनणार आहे यामध्ये. आणि वरणासाठी वेगळा कांदा मी चिरून ठेवणार आहे. कांदा अगोदर चिरून ठेवला तर वास येतो, तर जसं मला लागेल तसं मी घेणार आहे. बाकी इकडे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ताजा कढीपत्ता घेतलेला आहे, छान फ्लेवर येतो त्याचा. तर आता सगळ्या भाज्या अगोदर मी चिरून घेते, म्हणजे यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. आणि आज ना थोडंसं मला लेट झालेलं आहे, म्हणजे जसं मी 2-3 दिवस झालं थोडंसं लवकर उठून सगळी कामं लवकर आवरत आहे, कारण नंतर खूप लेट होत आहे प्रत्येक कामाला. पण आज थोडंसं म्हणजे मी जसं तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलं मला कमरेचा त्रास खूप होत आहे, त्यामुळेच मी कामं थोडंसं निवांत निवांत करत आहे, कारण यामध्ये स्वतःची काळजी घेणंही खूप गरजेचं आहे. जास्त कामाचा लोड आला की मग जास्त त्रास होत आहे. तिकडं कांद्यावरचा अगोदर मी पाचोळा काढून घेतलेला आहे, कांदे धुवून घेतले, म्हणजे एक काळपट काळपट असे कांदे झालेले होते, तर धुवून घेतला आणि कांदा आता बारीक चिरून घेऊया. म्हणजे विचार केला की सगळ्या भाज्या एकत्र चिरून ठेवाव्या, चिरायलाच आपल्याला जास्त वेळ लागतो. जसं आता वरण बनणार आहे, म्हणजे 2-3 फोडण्या तरी होणार आहेत, pasta, उसळ, वरण आणि सपा करून वेगळा असणार आहे. तर त्यामुळे म्हटलं सगळी तयारी करून ठेवा. एकतर लेट झालेलं आहे, थोड्या वेळात हे पण येतील नाश्ता न्यायला, तर तोपर्यंत सगळं करून मला टिफिन भरून ठेवायचं असतं, कारण थांबणार नाहीत आल्यानंतर खूप घाई गडबड, खूप घाई गडबड, ते टिफिनसुद्धा भरू देत नाहीत, इतकं त्यांची घाई गडबड असते. तर येण्या अगोदरच मी सगळी तयारी करून ठेवत असते, म्हणून थोडंसं लवकरच मी आजकाल ही कामं आवरत आहे, कारण नंतर खूप लेट होत आहे, आल्यानंतर थांबत नाहीत, नुसता गोंधळ, मी थांबा थांबा म्हणणार ते जाणार, असं सगळं होत आहे. तर इकडं कांदा मी चिरून घेतला, मी सगळेच कांदे चिरलेले आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि हिरवी मिरची पण इकडे एकदम बारीक मी चिरून घेतलेली आहे. म्हणजे पास्त्यामध्ये जर टाकायची असली हिरवी मिरची चिरून नाही टाकायची असली ना, अद्रक लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट बनवून टाकलं तरी पण चालतं. म्हणजे आता लहान मुलाच्या तोंडात हिरवी मिरची गेल्या खूपच गोंधळ होईल, म्हणून मिरचीची पेस्ट बनवून टाका. तर इकडे मी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, म्हणजे यामध्ये pasta आणि उसळ दोन्ही पण बनणार. आणि इकडे 2 टोमॅटो पण मी चिरून घेतले, पण यामधला एक टोमॅटो खराबच निघालेला आहे, कारण टोमॅटो सगळे असेच आणलेले आहेत, त्यामध्ये अर्धे तरी टोमॅटो मी टाकून दिलेले आहेत, एकदम असे पिकलेले आणलेले आहेत, ते लक्षच दिलं नाही यांनी. आणि लेटही खूप झालेला होता त्यांना येता येता, म्हणजे रात्री 10 वाजता येते वेळेस ते टोमॅटो घेऊन आले, मग तेव्हा भाज्या पण संपलेल्या असतील, जे उरलं सुरलं मग असतं ना थोडंफार माल ते घेऊन आलेले, त्यामुळे ते पूर्ण टोमॅटो खराबच निघाले, त्यामधले 1-2च टोमॅटो व्यवस्थित निघाले 1 किलोमधले.
तर असं टोमॅटो इकडे चिरून घेतलेला आहे मी. कुकरला 2 शिट्या झालेल्या आहेत. तर इकडे मी घेतलेली आहे चाळणी आणि त्यामध्ये मी हे हरभरे आणि वाटाणे काढून घेते. म्हणजे हे व्यवस्थित शिजले, छान असे सॉफ्ट झालेले आहे. जसं उसळ बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तसे म्हणजे छान असे मऊ शिजलेले आहेत. जसं आपण हातानं प्रेस करू छान असे <laughs> प्रेस होत आहे. तर उसळ बनवण्यासाठी हरभरे आणि वाटाणे इकडे शिजून तयार आहेत. पटकन अगोदर मी उसळ बनवून घेते आणि मगच पास्त्याची तयारी करणार आहे. आणि बाकीची तयारी झालेली आहे. म्हणजे सगळ्यात मोठं काम असतं ते भाज्या चिरणं. तर सगळं इकडे चिरून तयार आहे, फोडण्या द्यायच्या आहेत. तर इकडे पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तेल घेतलं 2 चमचे आणि आता यामध्ये टाकूया जिरं आणि मोहरी. आणि अगोदरचा जो व्हिडिओ गेला त्या व्हिडिओमध्ये मी यांना केळी दिलेली होती आणि नंतर मी चहा पण दिला, कारण नंतर वेळ राहत नाही, लवकर घरी येत नाहीत, म्हणून मी मॉर्निंगला जे द्यायचं ते देत असते. त्यावरती तुमची अशी कमेंट आली की ताई एकत्र केळी आणि चहा देऊ नको, यानं पोट खराब होऊ शकतं. तर मला माहिती नव्हतं म्हणून मी दिलं. तर तुमची कमेंट आल्यानंतर समजलं की यानं पोट बिघडू शकतं. तर काही गोष्टी मला माहिती नसतात, ते तुम्ही सांगता मला छान वाटतं. असेच छान छान सजेशन देत जा. म्हणजे ज्या गोष्टी मला माहिती नसतात ते तुम्ही सांगत असता, एकदम काळजीपूर्वक कमेंट करत असतात, त्याबद्दल अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. तर इकडे बघू शकता जिरं मोहरी छान तडतडलं की नंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. म्हणजे ताजा कढीपत्ता आहे ना खूप लवकर उडून येत होतो, त्यामुळे मी थोडंसं दूर होते, एकदम तोंडावर चेहऱ्यावर चढून येत होते. नंतर यामध्ये मी जे भाज्या होत्या ते टाकले, जसं कांदा, हिरवी मिरची टाकली, परतून घेतलं. नंतर मी टोमॅटो टाकले आणि सुके मसाले टाकले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर आणि बिलकुल थोडीशी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. परतून घेतलेला आणि हो, अद्रक लसणाची पेस्ट पण मी अर्धा चमचा टाकलेली आहे, खूप छान टेस्ट येतो. परतून घेतलेले सगळे मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर जे शिजवलेले हरभरे आणि वाटाणे होते ते टाकलेले आहेत आणि छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मीठ मी अगोदरच हरभऱ्यामध्ये टाकून शिजवलेलं होतं, पण मी चुटकीभर मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे आणि चुटकीभर साखर पण यामध्ये ॲड केलेली आहे. छान टेस्ट येतो. आणि परतून घेतलेला आहे. थोडा वेळ कमी गॅसवरती मी झाकून ठेवलेला आहे. तिकडं हरभऱ्याची उसळ बनवून तयार झालेली आहे. तर आता बनवूया pasta. तर pasta बनवण्यासाठी मी इकडे घेतलेली आहे ही नॉनस्टिकी कढई. ही आगारो ड्युरेबल नॉनस्टिकी कढई आहे, PFO free आहे आणि 5 लेअर कोटिंग आहे. 3 mm thick plate, granite finishing. आपण हे गॅस, ओव्हन, इंडक्शनवरती यूज करू शकतो. 2 वर्षाची वॉरंटी आहे. क्वालिटी बघू शकता, खूपच छान आहे. म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून मी ही कढई यूज करत आहे, खूप छान आहे. एकदम कमी तेलामध्ये आपण यामध्ये स्वयंपाक बनवू शकतो. नॉनस्टिकी आहे, याची फिनिशिंग बघू शकता तुम्ही, खूपच छान आहे. या कढईमध्ये स्वयंपाक बनवणं खूपच सोपं आहे, ना चिटकायची भीती आहे ना करपायचं टेन्शन आहे. तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, घर बसल्या तुम्ही ही कढई ऑर्डर करू शकता. तर आज या कढईमध्येच हा pasta बनत आहे. pasta मुलांचा खूप फेवरेट असतो, मुलं असो मोठे असो खूप आवडीनं pasta खातात.
तर हा pasta Disano Facile 100% durum wheat semolina pasta, net weight 1 kg, free from artificial colour, flavour and preservative आहे. Source of protein, zero cholesterol and no trans fat आहे. तर चला आता पटकन pasta बनवायला सुरुवात करूया. उसळ तरी खूप छान झालेली आहे. असं बघितल्यानंतर वाटतं की आता अगोदर खाऊनच घ्यावी, बघूनच तोंडाला पाणी येत आहे आणि चांगली पण असते उसळ ना. 8 दिवसाला एक वेळा आपल्याला केलीच पाहिजे, म्हणजे कडधान्य खाणं खूपच छान असतं. जसं आपण एक तर मी आता इकडे फ्राय केलेलं आहे, म्हणजे हे उसळ बनवून घेतलेले आहे. आपण उसळ न बनवता फक्त हरभरे किंवा मूग भिजवून त्याला मोड आणून जर खाल्ले ना खूप छान. ज्यांना आता रक्ताची कमी आहे, कमजोरी आहे किंवा एकदम वजन कमी आहे त्यांच्यासाठी खूपच चांगलं आहे. वजन कमी करायलाही मदत करतं आणि वजन वाढवायलाही मदत करतं, खूप छान आहे. तर आता इकडं pasta मी जे अगोदरचं पॉकेट होतं त्यामधलं थोडंसं घेतलं, म्हणजे थोडंसं राहिलेलं होतं. आणखीन जे नवीन पॉकेट आहे म्हणजे 2 किलोचे पॉकेट माझ्याकडे आलेले होते, तर एक संपलेलं आहे, दुसरं पण मी आज थोडंफार घेतलं त्यामधलं, कारण खूप कमी वाटत होतं मला. आणि इकडं कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, जिरं टाकलेलं 1 चमच्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली, कांदा टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे. परतून घेऊया. कांदा हलकासा सॉफ्ट होऊ लागला की यामध्ये मी टाकलेले टोमॅटो परतून घेऊया. आवडीप्रमाणे गाजर, शिमला मिरची आपण ॲड करू शकता, म्हणजे जी आवडीची भाजी आहे आपण यामध्ये टाकू शकता. मुलांना तसं तर अशीच भाजी दिली तर खायला आवडत नाही, पण पास्त्यामध्ये टाकलं ना खूप आवडीनं मुलं खातात आणि छान पण असतं. तर नंतर यामध्ये मी सुके मसाले टाकलेले आहेत. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. परतून घेतलं, थोडंसं पाणी टाकलं म्हणजे मसाले करपणार नाहीत आणि कलर पण चेंज होणार नाही. मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर मी वाटाणा टाकलेला आहे. परतून घेतल्यानंतर टाकूया पाणी. तर pasta बनवण्याची वेगवेगळी पद्धत असू शकते, म्हणजे अगोदर pasta आपण शिजवून घेऊन नंतर आपण त्याला तडका दिला तरी पण खूप छान बनतो आणि अशा पद्धतीने पण खूप छान बनतो. म्हणजे अगोदर मी फोडणी तयार केली आणि पाणी टाकलेलं आहे. या पाण्याला एक उकळीचा वेट करूया. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये टाकलं मी चवीपुरतं मीठ आणि pasta टाकूया. pasta टाकलेला आहे, छान मी मिक्स करून घेते आणि झाकून शिजवून घेऊया. तोपर्यंत इकडे डाळ पण शिजलेली आहे. तर संगसंग वरणाची पण तयारी मला करायची आहे आणि पूजा करायला आज मला थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे कालचं वैभवलक्ष्मीचं व्रत जे केलेलं होतं ते पण पूजा मी आणखीन उतरवलेली नाही, म्हणजे उत्तर पूजा पण आहे, देवपूजा पण आहे. पण विचार केला की अगोदर स्वयंपाक करूया, कारण मला आज थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे टायमिंग सांगितलं तर 9, 9:30 वाजलेले आहेत आता. आता बाबा पण जेवण करायला बसतील, तर म्हटलं अगोदर स्वयंपाकच करायचा आणि pasta उसळ जे हे दोन्ही वस्तू बाबा खाणार नाहीत, त्यांच्यासाठी जे रोजचा स्वयंपाक आहे तेच बनणार आहे. तर इकडं अगोदर मी डाळ शिजली तर डाळ एका भांड्यात काढून घेते आणि सपक वरण तिखट वरण हे दोन्ही वरण बनवून घेते. आणि दूध पण आलेले, पण आणखीन दूध पण मी गरम केलेलं नाही आहे. तर ठेवल्या ठेवल्या दूध पण खराब होतं, कारण गरमी खूप आहे ना. तर अगोदर मी तिकडच्या वरणावर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर होतं कधी कधी थोडासा लेट झाला की मग नंतर खूप धावपळ, नुसता गोंधळ होतो कामाचा, एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही, तसं झालेलं होतं आज. तर असो थोडासा लेट झाला काही हरकत नाही, कारण तब्येत आपली साथ देत नाही. ज्यावेळेस आपली बॉडी साथ देत नाही त्यावेळेस कामात मन लागत नाही, तसंच झालेलं आहे माझं. कालपासनं ना थोडीशी तब्येत बिघडलेली आहे, माझी कमरेचा त्रास खूप वाढलेला आहे. तर इकडे बघू शकता pasta छान शिजलेला आहे. मी वरून कोथिंबीर टाकलेली आहे आवडीप्रमाणे आपण यामध्ये सॉस वगैरे टाकू शकता. एकदम मस्त असा pasta बनवून तयार झालेला आहे. तर pasta बनलेलाच आहे. आता मी इकडं करत आहे बाकीचा स्वयंपाक. तर इकडे डाळ एका वेगळ्या भांड्यात काढून घेतलेली आहे. हळदी पावडर आणि मीठ टाकलेलं आहे. डाळ अगोदर मी घाटून घेते. दूध गरम झालेले तर अगोदर माझ्यासाठी चहा बनते, म्हणजे एक एनर्जीची पण गरज आहे ना. आज चहा बनलेला नाही कारण लेट झालेला आहे म्हणून मी pasta उसळ हे सगळं बनवण्यामध्येच लागलेली होते आणि दूध पण गरम झाले आणि चहा पण बनलेला नाही आहे. तर इकडे मी चहा बनवत ठेवलेला आहे, तोपर्यंत इकडे बाकीची तयारी मी करून घेते. तोपर्यंत चहा पण उकळलेला आहे. तर अगोदर मी चहा घेते आणि मगच पुढची कामं मी करून घेते, कारण फ्रेश राहणं हे पण गरजेचं आहे. चहा पिल्यानं छान वाटतं, एक वेगळीच एनर्जी येते माझ्यामध्ये. तर इकडं pasta एकदम छान बनलेला आहे. एक वेळा मी मिक्स केलेला आहे आणि अगोदर यांच्यासाठी प्लेट लावते, म्हणलं की इथंच तुम्ही खाऊन जावा आणि तिकडं जी मुलगा आहे आता कामाला त्याच्यासाठी टिफिन भरून देते. म्हणजे आता दोघांचं तिकडे द्यायचं तर मग थोडासा गोंधळ होतो ना, म्हणजे त्यांचंही द्यायचं ह्यांचंही द्यायचं दोघांचं. तर म्हणलं आता घरी आलेलो तर खाऊन जावा तुम्ही आणि त्याच्यासाठी घेऊन जावा. तर इकडे यांना देते मी, तोपर्यंत इकडे संग संग मी सपक वरण पण बनवलेले आहे. म्हणजे बाबांचं आवरले जेवण करायला बसले. आज खरंच खूप गोंधळ झालेला आहे. एकही काम माझं ना वेळेत झालेलंच नाही, लेट खूप झालेला होता. पूजा करायला तर मला 10 वाजलेले होते, तितका लेट झालेला होता. तर असं कधी कधी होतं, मी प्रयत्न करत असे की लवकर करायचं, पण होतं ना कधी कधी <laughs> तसंच झालेलं आहे आज. तर इकडं सपक वरण बनलेलं आहे आणि चिंच पण मी गरम पाण्यात टाकून एक उकळी काढून घेतलेली आहे. म्हणजे तिखट वरणाची पण इकडं सगळी तयारी झाली, त्याला पण तडका देते आणि यांना म्हणलं की इथंच खाऊन जावं, तर अगोदर त्यांना वाढते. खूपच त्यांची गडबड चालू आहे, टुबं काढत आहेत तोपर्यंत म्हटलं आपलं किचनचं थोडंफार आवरूया, कारण आता बाबाही जेवण करायला बसलेले आहेत. तर हे वरणही बनलेलं आहे. आज भाजीमध्ये मी बनवणार आहे टोमॅटोची भाजी. काय फ्रीजमध्ये कुठल्याही भाज्या नाही आहेत आज, फक्त टोमॅटो ठेवले आहेत, बटाटे पण नाही आहेत. बटाट्याची भाजी मी बनवत पण नाही आहे, फक्त टोमॅटोची भाजी बनवणार आहे. तर इकडं वरण तर बनलेलं आहे, मसाला टाकला, एक उकळी यायचा वेट करूया. भात बनलेला आहे आणि आता फक्त मला भाजी आणि भाकरी बनवायची आहे, पण अगोदर यांच्यासाठी मी इकडं नाश्ता देत आहे. म्हणजे घाई गडबड खूप असते पतिदेवांना, मला कितीही लेट हो चालतं पण यांना लेट व्हायला नको. एक तर लेट येतात आणि आल्यानंतर इतकी घाई गडबड करत असतात. तर pasta आणि इकडं उसळ दिलेले आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा नाश्ता करायला. pasta बनलेला आहे, उसळ बनलेले आहे, तर यांना दिलेलं आहे अगोदर मी. आणि इकडे पीठ चाळून घेतलेलं आहे आणि भाजी पण बनवत आहे. म्हणजे किती गोंधळ चालू आहे तुम्ही अंदाज लावू शकता. हा सगळा गोंधळ बघूनच पीठ चाळून ठेवलेलं आहे आणि अगोदर इकडे मी भाजी बनवते आणि इकडे बडबड पण चालू आहे माझी. म्हणजे यांचं सुरू आहे की तिकडे सगळं टिफिन भरून द्यायचं ना, मला घरात बसून घेते, माझा फोन येतं, हे येते, त्यांचं सुरू होतं. तर त्यांचं ऐकत ऐकत मी कामं आवरली, बाबांना जेवायला वाढलं, त्यांचं पण आवरलं. म्हणजे एक वेळचं सगळ्यांचं खाणंपिणं झालेलं आहे. आता मी थोडंसं शांत वाटत आहे मला. म्हणजे जोपर्यंत की सगळ्यांचं जेवण खाणं एक वेळचं मॉर्निंगला होत नाही तोपर्यंत इतका गोंधळ होतो ना, इतका गोंधळ की काय सांगू, <laughs> तसं झालेलं होतं. तर झालेलं आहे. आता मी थोडंसं शांतपणे पूजा करते. लेट झाला काही हरकत नाही, पण शांतता गरजेची आहे. धावपळ धावपळ एकही काम माझं व्यवस्थित होत नव्हतं. तर इकडं मी अगोदर उत्तरपूजा केलेली, म्हणजे अगोदर मी दर्शन करून घेतलेलं आहे आणि पूजा मी उतरवलेली आहे. आणि जी पूजे सामग्री एका कवरमध्ये मी तसंच पॅक करून ठेवले, म्हणजे पुढच्या शुक्रवारी आपल्याला परत तेच घेता येतं. आणि पाट वगैरे उचलून मी साईडला ठेवलेला आहे. आता करूया रोजची देवपूजा. तर देवपूजा करून मी ते फुलं वगैरे घेऊन येते.
तर फुलं घेऊन आलेली आहे, पूजा झालेली आहे, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे आणि ते लाईट पण गेलेली होती, थोडंसं सुनं वाटत होतं कारण एक सवय झालेली आहे. नंतर लाईट आली थोड्या वेळात, म्हणजे आजकाल ना लाईट राहतच नाही आहे. एक 5-10 मिनिट राहते, परत 5-10 मिनिट जाते, परत 5-10 मिनिट येते, असं चाललेलं आहे. म्हणजे सारखं हेर जरा चालू आहे त्या लाईटच्या, असं झालेलं आहे. म्हणजे कुठलं तरी लाईटचं काम करायचं की ऐन वेळेत लाईट निघून जाते, असंच होत आहे. तर असं आज कपडे मी मशीनलाच लावलेले आहेत आणि इकडे इतके भांडे झालेले आहेत ना की त्या किचन काउंटर खाली पडत आहेत का, इतके भांडे होत आहेत आजकाल. तर भांडे सगळे मी घासून घेतले, किचन काउंटर स्वच्छ करून घेऊ. आणि कपड्याचं काम तर होतच आहे, मशीनला लावलेले आहेत मी, म्हणजे दररोज मी हातानंच धुवत होते, पण आता 2-3 दिवस झाले मी कपडे मशीनलाच लावत आहे, कारण खरंच कमरेचा त्रास खूप झालेला आहे मला. आता एक वेळा दवाखान्यात जाऊन यावंच लागणार आहे, कारण ही कामं तरी आपली जे आहेत ना ते तर केल्याशिवाय जमणारच नाही आहेत. सगळ्यांना वेळेत लागतं आणि आपली तब्येत जर बिघडली तर मग एकही काम आपलं व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आपली स्वतःची काळजी घेणं खूप खूप गरजेचं आहे. तरी पण यांना मी सांगितले की येते वेळेस टॅबलेट घेऊन या, कारण खूप त्रास होत आहे. कारण ही कामं तर आहेतच आहेत, त्यामध्ये हा त्रास पण होत आहे. तर इकडं भांडे सगळे मी घासून घेतले, धुवून घेतले आणि किचन काउंटर मी स्वच्छ करून घेतलेला आहे. तर ही किचनची कामं आवरलेली आहेत, बघू शकता किचन छान फ्रेश दिसत आहे. म्हणजे घरामध्ये सर्वात महत्त्वाची किचन असते. किचन जितकी क्लीन आहे, फ्रेश आहे, तितकं छान वाटतं, मन लागतं. तर ही कामं आवरली, आता करत आहे उद्याच्या ब्रेकफास्टची तयारी. म्हणजे मला इडलीचं बेटर बनवायचं आहे, त्यासाठी मी इकडे तांदूळ भिजत घातलेले आहेत. म्हणजे 2 ते 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत आणि त्या हिशोबाने 1 ग्लास उडदाची डाळ आणि 1 चमचा मेथीदाणा मी तांदळात टाकलेला आहे. 2-3 पाण्यात तांदूळ धुले, डाळ धुले आणि भिजत ठेवलेला आहे.
टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 11 वाजलेले आहे, स्वयंपाक झालेला आहे, देवपूजा झालेली आहे, पण नाश्ता झालेला आहे आणि कमरेचा त्रास खूप होत आहे, त्यामुळे टॅबलेट आणलेले, टॅबलेट घेते आणि थोडा वेळ मी रेस्ट घेणार आहे. या कामाच्या धावपळीमध्ये स्वतःची काळजी घेणे खूप गरजेचं आहे. तर टॅबलेट मी थोडा वेळ रेस्ट घेणार आहे, तोपर्यंत लाईट आली तर कपडे मशीन लावते. म्हणजे आजकाल कपडे मी हातानं धुवत आहे, पण 2-3 दिवस झाले कपडे मी मशीनलाच लावत आहे, कारण कमरेचा त्रास खूप झालेला आहे, कंबर खूप दुखत आहे माझी. भांडे वगैरे तिथं तर ऑप्शन नाही, किचनमध्ये दिवसभर थांबून थांबून पाय कंबर पूर्ण वाट लागलेली आहे याची. तर असं ताईंना तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी.